सकाळ सकाळी उठल्यानंतर चेरी तिची आवडती जागा खिडकीला भेट देऊन आली. त्यानंतर आईसोबत परसबागेत फेरफटका मारायला गेली. मग थोडंफार इकडे तिकडे बघून झाल्यानंतर चेरीने अंघोळ केली. अंघोळ झाल्यानंतर थोडेफार खेळणे, रडारड झाली आणि त्यानंतर परत फेवरेट जागा खिडकीला भेट द्यायला गेली. खिडकीमध्ये भेट दिल्यानंतर पक्ष्यांशी गप्पा गोष्टी केल्या, थोडंफार निरीक्षण केलं.
काय बघतेस पिल्लू? चेरू? ओ, कोण येतंय?
आणि आईसोबत सुद्धा गप्पा मारल्या. हे सगळं करून झाल्यानंतर मग आता झाली झोपायची वेळ. पण मॅडमला काही झोपायचं नव्हतं. झोक्यात टाकल्यानंतर बघा मॅडम कशा रडायला लागल्या.
ओले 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 ओले.
अजिबात झोपायचं नाहीये, पण झोपावं तर लागणार. मग शेवटी थोडीफार रडारड करून आम्ही शांतपणे झोपी गेलोच.